मी तुम्हाला माझी स्वलिखित कविता सादर करू इच्छिते. कवितेचे नाव एक कहाणी बाबाची मुलासाठी. दुःख सारे क्षणात विसरून सुख मला लाभले तेव्हा, दुःख सारे क्षणात विसरून सुख मला लाभले तेव्हा, जीवनाचा सार मिळाला बाप झालो मी जेव्हा. रडताना तुला बघून ना चैन मला पडायचा, रडताना तुला बघून ना चैन मला पडायचा, कुशीत मग तुला घेऊन बाबा अंगाई गायचा. दात नव्हते जेव्हा तुला वरण भात भरवायचो, दात नव्हते जेव्हा तुला वरण भात भरवायचो, हवे ते आणून देऊन हट्ट तुझे पुरवायचो. एका एका पैशासाठी होतो वेडा पिसा, एका एका पैशासाठी होतो वेडा पिसा, पण तुझे प्रत्येक हट्ट पुरवण्यात एक मिळतो दिलासा. विरतो झिजतो गाळतो घामाचे थेंब, तेव्हा कुठे आणतो तुला हवा तो गेम. राब राब राबतो तुझ्यासाठी, राब राब राबतो तुझ्यासाठी, एकही दिवस नाही जगत स्वतःसाठी. तुला आनंदात बघून मिळते वेगळेच सुख, तुला आनंदात बघून मिळते वेगळेच सुख, हसता चेहरा दिसता तुझा विस विसरतो सगळे दुःख. कधी बोलून कधी रागून धाकात तुला ठेवतो खरा, वरून जरी असलो कठोर मनातून आहे प्रेमळ झरा. प्राण आहेस तू माझा फोडासारखं जपतो तुला, प्राण आहेस तू माझा फोडासारखं जपतो तुला, रागावलो कधी बाप म्हणून समजून घेशील ना मला. परिस्थितीच्या ओघात वाहतो, कष्टाच्या सागरात बुडतो, तुझे स्वप्न पूर्ण व्हावे म्हणून दिवसेंदिवस झुरतो. दिवस रात्र झिजतो फक्त तुला घडवायला, दिवस रात्र झिजतो फक्त तुला घडवायला, ऊन पाऊस वाराही लागलेत आता चिडवायला. कितीही संकट येऊ दे वटवृक्ष बनून देईल छाया, कितीही संकट येऊ देत वटवृक्ष बनून देईल छाया, सारे वादळ अंगावर घेऊन नेहमी करेल तुझ्यावर प्रेमळ माया. कुठलीही नाही अपेक्षा फक्त हवी तुझी साथ, कुठलीही नाही अपेक्षा फक्त हवी तुझी साथ, तू सदा सुखी राहा हा कायमचा आशीर्वाद, तू सदा सुखी राहा हा कायमचा आशीर्वाद. धन्यवाद.